काम केलं म्या, पैसे आलं माझं आणि आयतं डला घेऊन टाकून रिकामी झालीस काय तू?
मी मी कशा डला घातलाय?
आणि लागली तोंडवर उचलून बोलाय काय? हा?
कशाचा? तुम्हाला फक्त पिऊन नवा तुम्हाला म्हणलंय का नाही पिऊ नका तेवढं म्हणलंय ना, पिऊ नका.
गोड बोलून मका इकली की पैसे बघू म्हणली की ते तर म्हणून घेऊन आता ठेवलं काय? पिऊन कुठं आहे?
मला माहित नाही, बघायचं.
माझे कपडे हलवते कशाला तू मग?
कशाला हलवती म्हणजे?
हा?
कशाला? रात्री किती वाजता आला तुम्ही?
किती वाजता काय ना तुला काय घेणं देणं आहे का?
रात्री किती वाजता आला आता?
तुला घेणं देणं आहे का? तुला किती वेळा सांगितलंय तू माझ्यापाशी करत जाणू म्हणून.
आ सुधरा की जरा, सुधरा होईस.
मला नाही सुधारायचं, तू सुधार आणि बस घरी.
कुठं जायचं तुम्हाला? गावात? गावात जाऊन काय गोटपिटोळ आहे काय तिथं गावात? आ हा म्हणून म्हणलं
सांगती ना, माहित आहे ना कुठं जाणार आहे. मग तू उकरा ये, मी गेल्यावर गावतय बघ माग काय.
गोटुळ बर बर
हा उभं लावले तमाशा.
बसा तिथं. चला भाकरी काढून केलंय, खावा आणि तिथं निवांत झोपा.
ए जा खा जा, तुला खायला जायची.
कुठं जायचं नाही त्या तिथं झोपा त्या तिथं निवांत, कुठं जायचं नाही. बसा तिथं, तिथं बसा तर शांत.
हा ये झोप इथं दिवसात झोप. हा निवांत मस्त पैकी.
बघू इकडे ड्रेस, कुठं सुद्धा जायचं नाही,
माझा तो ही मळका तुळका कसला बी असू दे, माझी मी घालणार नेणार.
कुठं जायचं नाही. पण एका भाषेत सांगितलं की ऐकायचं, कुठं जायचं नाही आज.
अरे तू अडवणारी कोण?
मी कुणीही असू द्या, नाही समन म्हणताय ना, समन नाही मग ना का नसं ना ती कपडे घालायचे नाही, ती कुठं जायचं नाही.
तुझा बोलायचा काय संबंध? हा अजिबात नाही. हा तू अडवणारी कोण?
तुम्हाला एका भाषेत सांगते ऐकायचा, ते फाडून ठेवीन शर्ट.
ए पाडून ठेवीन शर्ट. तसलं का नाही माझ्यापाशी नाही चालणार. ऐकून घेतलं आतापर्यंत मर्जीनं ग बसलो, लय गैरफायदा घ्यायचा नाही.
होय होय होय. दारू असल्यावर काय लागते? कोणच लागत नाही, लेकर लागत नाही, ती बायको लागत नाही, कोण लागत नाही. नुसती दारू झाली म्हणजे टेन्शन मुक्त, कोणी सुद्धा नका, फक्त दारूची बाटली पाहिजे.
बस झालं, बाकी काय?
हा बाकी काय नको म्हणून म्हणलं, बाकी काय सुद्धा नका.
काय तुमच्यासारख्याला सांभाळून उपयोग आहे? हा तुमच्यासारख्याला सांभाळून काय उपयोग आहे?
आमच्यासारख्याला सांभाळून काय उपयोग आहे?
काय आता रात्री झोपलो की चापच ना काय आता चापचाय जायचं. ओ किती वाजता काय येणार?
झोपाय तुम्ही रात्री किती वाजता आला? आ स्वतःची किती हजार वेळा सांगितलं स्वतःची बुद्धी वापरत जावा म्हणून.
किती वाजता काय येणार? माझ्या कामापुरता आहे मस्त बाकी झणझणीत भेट होते.
खेळ करू नका बरं का, मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही खेळ करू नका.
पट्ट्या कमवतोय, पट्ट्या खराचतोय, लोकांच देणार आहे, माझी मी देणार आहे. मग कसं पैसे घेऊन बसली ना गप तशीच बस.
तुम्ही असं काय, तुम्ही कसं बोलताय व?
कसं बोलताय ग?
पैसे घेऊन बसली, पैसे घेऊन बसली, काय गरज आहे मला पैशानं व?
हा मग ते किती लोकांच दे जायचं?
हा देते म्हणलंय की, पण मी तुमच्या संग येते म्हणलंय ना, मी तुमच्या संग तिथं दोघ जण देऊ म्हणलंय ना, मला दोघ जण देऊ घेताना कशाला?
हा कशाला घेताना पैसे तू आलती का? घेताना पैसे तू आलती का? हा
तिथं जाऊन तुम्ही अजून काय केलं म्हणजे?
काय केलं म्हणजे जे आहे ते त्याच देणार आहे ना.
आ
काय त्याला व्याज फीस द्यायचंय का?
मग मी नुसता संग येते म्हणलंय, तुम्हाला काय त्रास आहे?
हाय असं मुदलच द्यायचे ना. का?
संग येते म्हणते, ह्याचा त्रास काय आहे?
तुला माझा मित्र दारात आलेलं चालत नाही आणि तुला त्यांच्या दारात नेऊ काय?
मी दारात पण येत नाही.
मग
फक्त तिथं बाहेरच बोलवा, किती दे, किती येतं किती नाही ती पैसे द्या माझ्या देखत. मी एक शब्द बोलत नाही. फक्त मला बघायचं तुम्ही किती देताय, काय करताय, एवढं मला बघायचं. मला
अरे तुझा मेंदू आहे का हाय काय?
का?
लोकांचं घेतले त्याचं दे जायचं का? किती देताय म्हणजे मला त्यातनं हाणाय जायचं पैसे आणि परत अजून त्याचं वाढवून द्यायचं जायचं काय?
हा ना, म्हणजे चल पिऊया, आईश करूया, धाब्यात जाऊयात.
त्याचं पोचलं त्यानं नेऊन आयज करू दे, नाही तर धाब्यात पाजू दे, नाही जेवाय चारू दे, तुझं काय जातंय?
आ काय जातंय म्हणजे?
ज्याचं त्याचा हिसाब भागला बाद झालं ना.
काय जातंय म्हणजे महिनाभर, दीड एक महिनाभर टेन्शन नव्हतंय की ही खेळ करून ठेवला ना, अजून काय खेळ, अजून काय करायचंय?
हा अजून काय करायचं आहे म्हणजे?
आ अजून अजून काय करायचंय
अजून काय करायचं आहे म्हणजे तो काय केलंय? हा लोकांच्या रानात गांड घासली म्या, काम केलं म्या, पैसे आलं माझं, आणि आयतं डला घेऊन टाकून रिकामी झालीस काय तू?
मी?
आणि लागली तोंडवर उचलून बोलाय काय?
मी कशा ढाला घातलाय?
हा गोड बोलून मका इकली पैसे बघू म्हणली की ते येतं म्हणून घेऊन आता ठेवलं काय?
कशाचा? तुम्हाला फक्त पिऊ नवा, तुम्हाला म्हणलंय का नाही पिऊ नका तेवढं म्हणलंय ना, पिऊ नका म्हणलंय ना.
पिऊ नका म्हणजे तो तर टेन्शन दिलं म्हणून प्यायची बारी आली.
कशा टेन्शन दिलं म्या?
हा तो पैसे नसतं घेतलं काढून तर प्यायची गरज होती का?
पैसे ठेवले तर तुम्हाला हजार वेळा म्हणलंय पैसे आहेत, नाही म्हणलं नाही, हाय म्हणलंय, हाय म्हणती ना.
अगं मग दे की ती पैसे दे. स्वतः या रानातलं बी नाही, ती लोकांच्या रानात केलेले पैसे येत.
मला कळतंय की मग तुम्ही पिऊ नका, मी लगेच देते, प्यायची नाही, लगे हाय तेवढं सगळं देते, तुम्ही त्याला शिवायचं नाही.
हा मग दे पैसे जात नाही, दे पैसे जात नाही.
वचन द्या की मला कशाच तर.
कशा पाय वचन देऊ?
आ मग तुम्हाला प्याय पाहिजे काय?
अरे मी तिथं राबलोय, घाम माझा गळलाय.
कशाला?
हा
एकटा असतो ना, स्वतः एकटा असताना मग काय टेन्शन?
मग एकला एकलाच पट्या तिथं राबलोय, तू आली होती काय?
एकला कसा असतोय? एकला कसा असतो? तुम्ही राबलाय मान्य, मी म्हणत नाही मी राबली, पण तुम्ही त्या पैशाचा उपयोग करा गे, दुरुपयोग कशाला करताय?
हा मग
कशाला पेताय?
ए जे जे घेतले तेच द्यायचं, आणि दुरुपयोग करा आणि उपयोग करा काय लावलंयस तू?
मला ढकलू नका. काय स्वतःचा मेंदू हजार वेळा म्हणलाय चालवत जावा.
हजार वेळा चालवा, 50,000चं कर्ज 30,000 रुपये झाले तर मग लोकांच दे जायचं, अजून 20 बोकांनी बसले ते कळलं नाही, नुसता दुरुपयोग. जागे आणजा बापाकडून 20 दे म्हणजे लोकांचं भागवतो सगळं.
तुम्हाला प्यायला बापाकडे देते की आणून? देते बापाकडे प्यायला आणून शिना.
जा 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 बापा कुंड घेऊन ये जा, जा बापा कुंड घेऊन ये, जादा बोल नको.
म्हणून म्हणलं बापाकडे देते.
असली लय गेली ती माझ्यापासनं.
मीच टिकली या, लय गेली, मीच टिकली तेवढी, सगळी गेली म्हणून म्हणलं सगळी गेली, मी टिकली तेवढी.
काय तुझा उपयोग आहे? उगा लावलाय तमाशा तो.
कुणी लावला? म्या लावला का? आ कुणा लावताय फोन?
मग काय,
फोन कुणा लावायला लागलाय आता?
मी आता फोन मित्राला लावायला लागलोय, ये म्हणणार आहे त्याला, गाडी घेऊन जाणार ते संग.
नाही ना तुला पैसे द्यायचं, दुसऱ्या कोणा तर रान करीन, अजून मला 10-20 कर्ज होऊ दे. पण लोकांचा रुपया ना रुपया देणार.
अहो कर्ज.
तुझ्यासारखं मी का नाही गुढीत दिलं म्हणून ते आळ करून टल्ला घालून बसणार नाही.
अहो तुमचा मेंदू चालतोय, पैसे हाय म्हणले ना.
पैसे हाय मग द्यायचं कोण?
एवढा वरडायची काय गरज आहे का?
द्यायचं कोण?
एवढं वरडायची बेंबीच्या देठापासून वरडायची काय गरज आहे का?
अगं द्यायचं कोण? पैसे आहेत ना, दे की, तुझा आहेत का?
हा? मग देऊन तुम्ही आता घेऊन शिना जाणार आहे का नाही?
हा, आणि त्याला देणार.
मी येते की सांगा, पैसे देते तुमच्या हातात देते, पण मला संग येऊ द्या. तुम्हाला कशाचा त्रास आहे मी संग आल्यावर?
कशाचा आहे म्हणजे?
आ मी संग आली मग तुम्हाला कशाचा त्रास आहे?
कशाचा आहे म्हणजे?
खरं तुम त्याचं पैसे द्यायचं इथं, मग त्याच्या हातात द्यायचं, आपली गाडी चालू करून यायचं, त्यात काय आहे?
हा. आणि तुला कशा पाहिजे या दारात नेऊ? तुला ती इथं आलेली चालत नाही, ती त्यांचा फोन उचलायचा नाही.
तुम्हाला दारात म्हणलंय का? दारात म्हणलंय का? बाहेर माझ्या नसतं, किती देता किती नाही तेवढं बघू द्या की मला.
बाहेर कशा पाहिजे?
त्याचं किती आहे तर किती नाही ते बघू द्या.
काय बघायचं?
तिथनं द्यायचं माझे मी यायचं.
म्हणजे मी पैसे उचललंच नाही तर लोकांचे उचलून राहणं ते घातलं नाही तर मी काम केलंच नाही.
पैसे उचल, पैसे मी उचललं, तुम्ही म्हणलं का पैसे?
आहे का नाही?
तुम्ही एकट्यानंच केलं, आम्ही काय तुम्हाला करू लागितलं नाही, आम्ही अब्दू लागितलं नाही, तुम्ही एकट्यानंच केलं सगळं.
मग मग
आ
एकल्यानंच केलंय ना, मग ते माझंच पैसे झालं, तुझं काय आहे? घेऊन बसलीयस.
तुम्ही फक्त पिऊ नका, भांडणं होत नाही ती. कुठं जाऊ नका, कुठं जाऊ नका.
मला तसलं सांगायचं नाही.
ऐका माझं, तुम्ही हो का इकडे बघा, तुम्हाला ते सगळं पैसे देते, मला काय करायचं त्या पैशानं?
तू बाजूला हो.
तुम्ही अडवणे करू नका बघा.
म्या ठेवले तर राहती ना, येड्यावानी करू नका. म्हणजे काय नाही, तू किस चापसती म्हणून राती आलेले हे काम केलं होतं, हे माझं पैसे तर राहिले तसंच.
काय करणार आहे तुम्ही ह्या पैशाचं? हा दारू पिऊन
दारू पिणार, आयश करणार, माझ्या मनाचा मालक मी.
तुम्ही माझं टकूर आव खरंच आउट करू नका अव, सुधरा तुम्ही.
आउट झालंय ना, आउट झालंय ना, सप्पै नाही का
मी तुम्हाला ते सगळं पैसे देते, फक्त तुम्ही दारू पिऊ नका आणि कुठं जाऊ नका, कुठं सुद्धा जाऊ नका.
का? अगं तुलाच वाटतंय वय, नवऱ्याच येतील तेवढे घेऊन बसली, नवऱ्यापाशी येणार नाही तर.
ऐकून घ्या मला, तुम्हाला काय म्हणलं का?
हा,
तुम्ही फक्त पिऊ नका ही मला सांगायचं आहे तुम्हाला. तुम्ही जाऊ नका त्या वाईट माणसांपाशी.
वाईट माणसांपाशी.
एवढं वरडून सांगते तरी का तुम्हाला कळना?
त्याच वाईट माणसानं तुझ्या रानात घालाय पैसे दिले तर त्याचं द्यायचं नाही तर का?
द्या म्हणलंय ना, मी नाही म्हणली का?
हा मग दे की.
देते म्हणलंय ना.
हा.